हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? आमचं तर काही जेवण झालेलं नाही आणखी, कारण की आमचं साहेब आज घरी येतं. तर साहेब आज निमगावर छिंडून येते. तर आता ते जसं ती घरी पाळी टाकला तसा जितका पाऊस आलाय भावा बहिणीनं, भरपूर पाऊस आलाय. आबाळ तर काळं निळं समधीकडनं झालंय. आणि तुम्हाला सांगते, मोबाईलवरती व्हिडिओ तर भरपूर असं म्हणजे नद्यांना पूर आलेलं. परत तुम्हाला सांगते, नद्यांनी रुद्र रूप घेतलेलं. लय असं भयानक असं डेंजर डेंजर दिसतंय भावा बहिणीनो, भीती वाटते बघूनच. तर कसं होणार आहे आणि काय होणार आहे भावा बहिणीनं पुढं तर आपल्याला काय माहिती नाही, कारण की पाऊस काय बंद नाही. आणि ह्यो जर पाऊस जरा थांबला की लगेच एक एक दिवस थांबला होता, 2 दिवस चांगलं वाळलं होतं दारातलं. तर आज सकाळपासून भावा बहिणीनं पाऊस येतोय. माझं काम पडलंय, मेंदूळ काम पडले, धुणं पडले, भांडी पडल्यात, कोण मला करू लागायचं? माझा नवरा तर नुसतं घरी असलं की खायचं, पियाचं आणि झोपायचं आणि फिरायचं आणि मला याड लावायचं एवढं.
आणि तुझी भांडी घासत बसू का मी? नाही नाही, तुझी भांडी घासत बसू का मी? होय, तुझी भांडी घासत बसू का मी?
काय होतंय मग?
काय करते काम?
काय बारीक होता काय तुम्ही?
ही नेमकं माझा नवरा आहे का मी तिचा नवरा आहे तीच मला समजा नाही आज.
<laughs> तुमचा नवरा तुम्ही बसलाय बाई.
हा, नुसती खाती पिती, तुम्हाला सांगतो, दूध दुभत तूप लोणी हानती.
हो.
हा, चपाती म्हणली गहू नाही संपलाय, चपाती मोडायची तीन तीन चार चार. हा.
होय होय.
हा.
लय शहाण्यावानी बोलतात या.
मायरे मायरे थांब, मायरे सांगल. मायरे, मम्मी किती चपात्या खाते ग?
मायरे सांग, 10 चपात्या खाती काय म्हशी?
खरं सांग. तीन खाते, तीन. हा घ्या, लिहून घ्या लेकरांकुंड. आणि ही माझा नवरा आहे का मी तिचा नवरा आहे तीच मला समजा. ए बाबा, चल इकडे, चल चल इकडे दादा, चल चल आका, चल चल बाय, चल चल लवकर.
बंधू येईल येईल घ्यायला गौरी गणपतीच्या सणाला, गाडी घुंगराची येईल घ्यायला गौरी गणपतीच्या सणाला.
जा की मंग बाई गाडी बसून. हो. हाय ती का बैल? रेड लागत्याल अवताला झोपाया.
लोकाची बैल घेऊन भावा बहिणीने लोकाची बैल घेऊन येते, काय सांगावं?
नाही नाही, रेड लागत्याल अवताला झोपाया, फन नांगूर फिरवाया.
परत म्हणू नका भाकर नाही मिळाली, मी उपाशी लागलो मरायला, उपाशी लागलो मरायला.
बाई मी ती तसलं बोलू नको, हित मी लय मोठा ग, मला हाताने कालवण जमत आणि भात बी शिजवायला बी येतो.
किती दिवस खाचाल भात, किती दिवस?
स्वतः काही करीन मी पुरी भाजी ग नेईन डब्याला, जाईन कळसला का मला, नाद करू नको माझा ग ग बाई, लेकर हसत संभळीन बाई.
तर भावा बहिणीनो, मला सांगा, होय होय, सांभाळ चाला.
होय.
आताच त्यांना घेणं होत नाही आणि मी गेल्यानंतर सांभाळायचं तर बाई बाई.
खांद्याव खांद्याव खांद्या खांद्याव, नाद करू नको, नाद केला तर बाद होशील.
नाद करा पण आमचा कुठं.
दादा. जेव्हा मी ग चिखलात जातो या कामाला, तवा खाती या ग भाकर, एवढं लक्षात ठेव पुढली चाल चालाय, नाव माझ Raju misal.
कसं ये मग जुळते आता भावा बहिणींना बघा, गायकच पाहिजे होत.
दादा सांग तिला तिचा नवरा कोण, तुझी आई ती असल बर का, मी तुझा बाप आहे ही माझी र लेक.
मी बोलतच नाही का बहिणीला, भावा बहिणी तुम्ही बी ऐका.
सांग माझ्या मायरीला. भाऊ बहिणीनो काय बी असू द्या बर का, पण लेकीसारखा जीव नाही.
वा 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 वा.
बाप मग कशाला लग्नात रडतो, खांद्यावर लेकरू असत, अंग खांद्यावर खेळावलेलं लेकरू असत, अंगा खांद्यावर खेळावलेलं म्हणलं ग माझ्या आको बाई.
हो, खांद्यावर असतंय लेकरू, बरोबर आहे. नाही नाही, खांद्यावर लेकरू असतंय, डोसक्यावर लेकरू असतंय.
शहाणपणा मला शिकवू नको. आमच्या इथं आता बकासूर आलेला आहे बघ, कॅडॉन जायचंय वेळेला आमच्या इथं शर्यत आहे, जायचंय, पण पाऊस काय बंद होय ना तरी बी चालतंय.
बक्कासूर आलाय बघा, बक्कासूर, बक्कासूर आलाय आमच्या घरी, बक्कासूर आलाय आमच्या घरी असं वाटतंय तिकडं व्याळीमध्ये. <laughs> मी तुम्हाला म्हणेन का कधीच नाही.
हिला लाटन पडल्यात थोडीशी, तिला दोन चार ठोक टाकीन, दोन चार इट्टा बी.
लय तुम्ही
आयो आयो मारलं रे बाबा.
ए उतर खाली ग, धुती ह्यांना आज निबार.
तू मला धुती का मी तुला धुतोय बघा इकडे नाद करते काय?
बघायचं का, बघायचं भारत पाकिस्तान लढाई,
आणि माझी इंडियन पाकिस्तान लढाई,
हिंदुस्तान
पाकिस्तान जिंदाबाद असं म्हणेन का मी?
काय
भारत मेरा महान,
काय काय.
जय हिंद जय महाराष्ट्र <laughs> असं म्हणेन का?
तर भावा बहिणींनो, ही येड्यावाने काय बी बोलत बसते ताई.
<laughs>
मला हाय माझं काम, भाऊ बाहेर पडतोय पाऊस, तर मी म्हणलं कसं करावं जाऊन बाहेर काम, कारण की पावसात मी भिजले असती.
हो जावं जावं कसं करावं?
तर भावा बहिणींनो मला सांगा, पोराला घेतलं तर मी बाहेर पावसात भिजत तर काम करेल का नाही?
होय होय. हा लेकरं माझ्याकडे सांभाळायला देते आणि ही निवांत झोपते बघा.
हा किती खोटं बोलते तर, सकाळचा स्वयंपाक करताना सुद्धा पोरं घेत नाही.
असं मी खोटं कधी बोल आबा?
तर
खरं सांग, खरं सांग, नाद करत नको.
ही पोरग आगावलंय, आगावपणा करते, एवढा आगावपणा करते की एका जागेवर बसत नाही, झोपत नाही दिवसभर, नुसतं कडा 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 करतय आणि याला बोलायला लागलं की रडतय.
खरं सांग दाद्या समर्थ इकडे चल, समर्थ इकडे चल, चल मा बाय बाय, चल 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 ग ओके, चल चल गाडी जायचंय फिरायला, चल समर्थ ए समर्थ चल चल लवकर फिरायला जायचंय आपल्याला, चल चल गाडी जायचंय, चल चल लवकर, चल चल हो मायरा इकडे चल,
हो हो हो, कोणी कोणी अयो अयो मारलं, अयो मारलं, समर्थाने मारलं. तर भावा बहिणीनो, आजचा व्हिडिओ आमचा कसा आहे तेवढा मला कमेंटमध्ये सांगा, कारण की आमची थोडीफार गंमत जम्मत असती आणि गंमत जम्मीमध्ये गाणं बी म्हणलो आम्ही.
ये की बाहेर
तर मयूरच्या पप्पाने नाही यायचं म्हणतोय त्यांच्याकडे. तर भावा बहिणीनो, गाणं कसं होतं मयूरच्या पप्पाचं तेवढं कमेंटमध्ये सांगा, कारण की हे मग जुळवता येतात मयूरच्या पप्पाला.
दादा, ए चल मायरेन मी चाललो रे समर्थ, चाललोय हो का आम्ही, मायरेन मी चाललोय, यायचं का तुला? तुला यायचं असलं तर
जावा तशीच गाडीवर जाऊन बसा. <laughs> याला वर बसवते का देवा, शेंडीला बांधती मायरीच्या.
चल लवकर.
गाडी घुंगराची येईल घ्यायला गौरी गणपतीच्या सणाला.
आईच्या लाडका. आता बाई ग गट बसल्यात ग बाई.
टिंगी टिंगी डिंग डिंग. घट भरला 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 ग, आंबाचा घट माझ्या भरला.
दोन गणपती गेलं. तुझी टुनटुन बंद कर.
<laughs> माझी ट्यून आहे, टुनटुन नाही.
ए बाबा, चलो दे तुझी आता टुनटुन कुठवर बी. हो का माझं असं होत.
भाऊ बहिणीनं मस्त असं जेवण बनवलंय, वाटाण्याचं कालवण, चपात्या बनवलेल्या आहेत आणि रात्रीचं शिळं पाकळ कालवण आहे डाळीचं. तर तुम्हाला सांगते, काय खायला बसन आता. मला म्हणते तर भातच कर, मी काय भात करणार नाही, कारण की कुठवर भात खायचा असतो. भाताने तर झालो ना असं.
अगो मायरे, जरा खाली उतर, मला जरा व्याख्यान देऊ दे. तुझं जरा भरपूरच तोंड चाललंय असं तुला वाटत नाही का?
<laughs>
वाटतंय का नाही? कसं आहे, मला बी थोडंसं समजून सांगावं लागेल. कसं आहे
मी एवढं शिक्षित कुठं बोलते तुमच्यासारखं?
ना, तिची सुद्धा शाळा भरपूर झाली असेल.
मायरे, कोण चांगलं बोलतंय सांग.
नाही सांग तूच.
आ
तिला कसं वाटतंय माहितीये का, मी लय म्हणजे अशी अशी हुशार आहे, अतिशय छान अशी चपात्या बनवू शकते, मी कालवण बनवू शकते. पण तिला म्हणलं होतं की मटकीच्या डाळीची आमटी आहे म्हणल्यानंतर, वाटाण्याचं कालवण आहे म्हणल्यानंतर चपाती तर केलेलीच आहे, त्यानंतर म्हणलं थोडंसं भात कर.
खायला लय जिभेला चवीचं लागतं हो भावा बहिणीनो.
पण तिनं काय आपल्याला भात केला नाही.
नाहीच करणार,
आणि तू नाही केला तर आम्ही करू शकतो, हे तेवढं ध्यानात असावं.
करणार नाही.
आणि आम्ही बी तुला म्हणणार नाही.
बोलाय खायचं असेल तर हाईच खायचं, नाही नाही खायचं तर खायचं नाही, असं उपाशी बसायचं.
कन्नडी नाही ऐकते, आपली मातृभाषा आहे
तेव्हा त्या कोपरा कुठला तर बघायचा, तेव्हा तिथं जाऊन बसायचं, बेडच्या ह्याच्यामध्ये जाऊन, बिचकीमध्ये जाऊन.
ती. हे का आणल्या गहू आणायला लावलं चपाती शिवाय तर बाय खाय ना. गहू तर मागते 36 रुपयाला.
काय किती खोटं बोलते. तर मी तर रोज चपाती भावा बहिणीनं खाते आणि मला म्हणते तर चपाती खात नाही. काय ती चपाती चपाती शिवाय खायना, किती खोटं बोलते तर.
अगं दररोज चपाती खाते म्हणूनच म्हणलं का तुला मी? दररोज चपाती तू खाते म्हणूनच म्हणलं चपाती शिवाय तर तो खाईना.
मी खाय ना, मी नाही बनवले की मला म्हणते बाया बनवल्या भाकरी, असं म्हणते, बनवल्या भाकरी, बनवल्या भाकरी आणि बनवल्या भाकरी. मला सांगा मी कशाला बनवू भाकरी?
अगं
ह्यांनी जेव्हा सांगेल चपात्या तेव्हा मी करते चपाती. हा
मारीच्या बड्डेला तुला नेणार नाही मायलीन, मी ऐश करणार आहे. काय बोलतेस, नाद करते काय?
मग तुम्ही जुलाबावर बसणार, जुलाबावर बसणार 4 दिवस मायरी.
आम्ही बसू दे, आम्ही जुलाब आणि आम्ही 10 रुपयाची गोळी खाणार जुलाबाची. तो आम्हाला येडं समजू नकोस. दादा गहू सांडशील रे बाळा. पोरग तर इतकं कोडपत्री निघलंय आमचं. समर्थ समर्थ इतका हुशार झालाय. समर्थ उठून उभा राहतो धावून तिकडं.
असा उभा राहतो.
कसा?
समर्थ तर समध्याला धरून उभा राहतो भावा बहिणीनं.
हे पहा आता किती मोठं 5 किलोचं गठुडं ओढतोय बघा ते.
बाई, पागल झालाय काय? किती किलोच?
5 किलोच. हे बघा कसं गठुडं ओढतोय बघा. बघ की, बघ की, गमत तर बघ.
खोटं बोला पण रिटर्न बोला.
मोठं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही ना.
आई बाप बमलत जाऊ द्या पण दारू प्या.
हा?
बायका पोर रस्त्यावर येऊ द्या पण दारू प्या.
कसं?
तर भावा बहिणींनो, आता मस्तपैकी जेवण केलेलं आहे. ते ह्यांना कसं नाही कसं नुसतं जेवायला घालती आणि मी पण राहिली सैली भांडी तिकडे जेवण केलेली बाहेर घासायला नेती आणि आला तरी आला पाऊस, मी पावसात बसून भांडी घासती. तर चला, आमचा व्हिडिओ कसा वाटला तेवढा कमेंटमध्ये सांगा आणि ही कसं बघते तर मारक्या म्हशीवणी तेवढं मला सांगा कमेंटमध्ये.
तू नाद करू नको.
रागाने बघतात का प्रेमामध्ये बघतात हे तुमच्यासाठी मोठा प्रश्न आहे. <laughs> तर भेटू मग तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या काळजी. आणि आजच्या व्हिडिओला लगेच लाईक, कमेंट आणि बेल आयकन घंटी वाजून पुढे जावं.
घंटा वाजवा, जाळ टाका, दूर टाका, बदाम टाका, समज टाका.
<laughs> तर भाऊ बहिणींनो, घ्या काळजी सर्वात मोठे सर. आणि समधीकडे पाऊस आला आहे, केअरफुल राहावा आणि मस्त राहावा, केअरफुल राहावा, Be careful राहावा आणि काळजी घ्या स्वतःची.
Careful, be careful.
आणि मग मस्तपैकी नाही हो भाऊ बहिणींनो, मी शाळा काय शिकली नाही ही तर थोडी
शाळा जरा तिची जादा झाली. अँग्री अँग्री काय ते काय म्हणतात असली बेकाम आकाम.
आमच्या कमी शाळा शिकलेल्याचा फायदा घेतात भावा बहिणीनं.
चला तर मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी सर्वांनी काळजी.
तर आमची गावंढळ भाषाच बरी आहे बरं का. तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय बाय.
आणि मग घ्या सर्वांनी काळजी. आणि कसं आहे माहिती आहे का, आम्ही शाळा कमी शिकल्यामुळं स्वतःला लई शहाणं समजतात, तर बी आम्ही नाही आता इंग्रजी बोलणार आणि आता आम्हाला इंग्रजी बोलायचं बी नाही.
काय संबंध आहे?
आणि तुम्ही मग बघा तिकडं तुमचं. <laughs> Bye bye.